तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत.
कायमी पतित कीर्तिवानू, कायमी पतित कीर्तिवानू, कायमी पतित कीर्तिवानू, कायमी पतित कीर्तिवानू. अवतार तुम्हा राजा कारण, अवतार तुम्हा राजा.
कायमी पतित कीर्तिवान, कायमी पतित कीर्तिवान, कायमी पतित कीर्तिवान, कायमी पतित कीर्तिवान.
या वारकरी संप्रदायाला हे बाप मिळाले ते संत तुकाराम महाराज. ज्या वारकरी संप्रदाय बहरला गेला तो संत तुकोबांच्या रूपानं बहरला गेला. हा बहिणाईंनी सांगावं ज्ञानदेवी रचला पाया तुका झाला से कळस. निळोबारायांनी सांगावं जगद्गुरु तुका अवतार नामयाचा संप्रदाय सकळांचा येतून या. आणि तुकोबरांनी स्वतः बोलावं अनुरेणुया तुकडा तुका आकाशा एवढा. एवढे मोठे महान श्रीमंत साधू. आणि याच तुकोबरांच्या गोड अशा गाथ्यामध्ये अनेक प्रकारचे अनेक प्रकरण पाहावी ती. काही अभंग स्वार्थी जीवा करता, परार्थी जीवा करता, नामपर, संतपर, स्थितीपर, उपदेशपर, करुणापर, मागणीपर, आंधळे, पांगुळे, भारुड, गवळणी असा अनेक समुच्चय ज्यांच्या गाथ्या.